नमस्कार मित्रांनो, शालार्थ पोर्टलच्या या महिन्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दर महिन्यामध्ये आपण शालार्थ पोर्टलचा एक व्हिडिओ बनवत असतो आणि त्यामध्ये आपण त्या महिन्याचं जे पे बिल असते ते कसं बनवायचं याची संपूर्ण माहिती लाईव्ह डेमोसहित दाखवत असतो. तर मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचं बिल आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं बनवायचं, कोणकोणते बदल असणार आहे, काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे एप्रिल दोन हजार पंचवीस मोबाईलवरून अगदी सहजपणे तयार करणार आहोत. लाईव्ह डेमो जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शालार्थ पोर्टलमध्ये आपल्या शाळेचं माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचं बिल कसं तयार करायचं याची माहिती आता लाईव्ह डेमोसहित आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, दर महिन्याप्रमाणे मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण हे बिल तयार करणार आहोत आणि कोणकोणते चेंजेस असणार आहे या महिन्यामध्ये ते सुद्धा आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. ऑलरेडी मी लॉग इन करून घेतलेलं आहे. लॉग इन कसं करायचं आपल्या सर्वांना माहीत आहे आणि मोबाईलवरून मित्रांनो आपण हे बिल तयार करणार आहोत. तर बघा, लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचे तीन टॅब दिसणार आहे शालार्थ पोर्टलवर, रिपोर्ट, वर्क लिस्ट आणि शालार्थ टू पॉईंट झिरो. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्क लिस्टमध्ये आपल्याला जायचं आहे. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला जायचं आहे पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला मित्रांनो आपल्याला Employee eligibility for allowances and deduction he G tab आहे यामध्ये आपल्याला जायचं आहे. काही टॅब आपल्याला लावायचे आहे. तर बघा, यामध्ये मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेतील जे काही कर्मचारी असणार आहे त्यांची जे नावे आहे ते आपल्याला इथे दिसणार आहे. तर बघा, आता मला इथे काही टॅब लावून घ्याव्या लागणार आहे. तर मित्रांनो, मागचा जो महिना होता मार्च महिना, त्यामध्ये जो इन्कम टॅक्स होता तो आपण झिरो केलेला होता. ती टॅब आपण बंद केलेली होती. त्यामुळे आता ती टॅब या महिन्यापासून रेग्युलर जो इन्कम टॅक्स कपात होणार आहे तर ती टॅब आपल्याला सुरुवातीला लावून घ्यायची आहे. तर बघा, आता मी एक दोन इथे कर्मचारी आहे, एक माझं नाव आहे, एक माझ्या सहाय्यकाचं नाव आहे. तर इथे मी अगोदर ती टॅब लावून घेतो. त्यासाठी मी त्या नावावर क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे आपल्याला दोन पद्धतीचे टॅब दिसणार आहे, एक असणार आहे अलाउन्सेसच्या आणि एक असणार आहे डिडक्शनच्या. तर बघा, इथे अलाउन्सेसमध्ये कुठलीही टॅब लावायची नाही किंवा काढायची नाही आहे, परंतु इथे डिडक्शनमध्ये जे इन्कम टॅक्सची टॅब आहे ही लावून घ्यायची आहे. तर बघा, आता यावर मी टिक करून घेतो या टॅबला आणि इथे सिम्पली खाली सेव्हचं जे बटन आहे यावर क्लिक करून घेतो. तर आता ही टॅब लावून मी इथे सेव्ह करणार आहे. सेव्ह केल्यानंतर एक कन्फर्मेशन येणार आहे, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर ही टॅब आता लावून झालेली आहे. रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली म्हणून आलेला आहे, याला ओके करून घेतो. आता इथून याला क्लोज करतो आणि दुसरे जे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही टॅब मी लावून घेणार आहे. तर बघा, आता इथे डिडक्शनच्या ज्या टॅब आहे यामध्ये इन्कम टॅक्सची टॅब मी लावून घेतो यांची. याला सेव्ह करतो, ओके करतो आणि त्यानंतर हे रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली झालेलं आहे. तर मित्रांनो, आपलं टॅब लाव लावायचं काम झालेलं आहे. एकच टॅब मला लावायची होती, तर ते मी लावून घेतलेली आहे डिडक्शनमध्ये. तर याला मी क्लोज करतो. आता क्लोज केल्यानंतर परत आता आपल्याला जे इन्कम टॅक्सची मी टॅब लावलेली आहे त्याची रक्कमसुद्धा तिथे किती कपात करायची आहे ते सुद्धा रक्कम आपल्याला इन्सर्ट करावी लागणार आहे. त्यासाठी परत आपण जाणार आहोत पेरोलमध्ये. पेरोलमधून जाणार आहोत इथे जे एम्प्लॉय इन्फॉर्मेशन म्हणून आहे या टॅबमध्ये आता आपल्याला जावं लागणार आहे. तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर काही सब टॅब पुन्हा बाजूला ओपन होणार आहे आणि इथे जे ही जी पहिली टॅब आहे या टॅबमध्ये आपल्याला जायचं आहे. तर बघा, यामध्ये मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, आपल्याला जे काही डिडक्शन वगैरे आहे, अलाउन्सेस वगैरे आहे ते इथे दिसणार आहे संपूर्ण. तर त्यासाठी सर्वात अगोदर टाईप ऑफ कंपोनंट जे आहे सुरुवातीचं हे आपल्याला इथे सिलेक्ट करावं लागणार आहे. तर याला मी सिलेक्ट करतो अगोदर. याला सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कोणती रक्कम तिथे ॲड करायची आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर अलाउन्सेसची आहे का डिडक्शनची, तर डिडक्शन आहे ते इन्कम टॅक्सचं, तर याला मी टिक करून घेतो. त्यानंतर या बाजूला आपल्याला सिलेक्ट पे आयटम म्हणून आहे, तर इथे सुद्धा आपल्याला सिलेक्ट करावं लागणार आहे कोणता आपल्याला तिथे रक्कम ॲड करायची आहे. तर तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर इथे जे काही आपले डिडक्शन आहे, जसं जी I S असेल, जी एस एरियस असेल, जे काही असेल ते जी पी एफ वगैरे, तर इथे आपल्याला जे आपल्याला चेंज करायचं आहे किंवा जे काही रक्कम ॲड करायची आहे ज्याची, ते सिलेक्ट करायचं आहे. तर बघा, इन्कम टॅक्सचं हे जे टॅब आहे इथे इथे मला चेंजेस करायचे आहे, तर याला मी टिक करून घेतो आणि याला ओके करून घेतो. त्यानंतर आता इथे आपल्याला हे जो बिल ग्रुप जो आहे यावर क्लिक करून हा बिल ग्रुप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आता मित्रांनो बघा, सर्व आपलं सिलेक्ट झालेलं आहे. आता इथे ज्या रकमा आहे त्या आलेल्या आहे जुन्या, तर आपल्याला इथे आता चेंजेस करून घ्यायचे आहे. तर इथे या ज्या रकमा आहे दोन्ही आमचे, आम्ही दोन्ही जे कर्मचारी आहोत, तर आमचे जे इन्कम टॅक्स शेवटच्या महिन्यामध्ये कपात झालेला होता ती रकमा इथे आलेली आहे. आता रेग्युलर कपात सुरू करायची आहे, त्यामुळे मी इथे काही चेंजेस करून घेणार आहे. तर इथे मला रेग्युलर कपात करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांची सेम कपात आम्ही करणार आहोत एक हजार रुपयाची. आणि त्यानंतर हे जे रेकॉर्ड आहे हे आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने मी आता हे इन्कम टॅक्सची जी टॅब लावली आणि त्यानंतर इन्कम टॅक्सची रक्कम इथे जे ठेवायची आहे ती रक्कम तिथे ॲड करून आता हे जे आहे याला मी सेव्ह करून घेणार आहे. तर याला मी सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर पुन्हा एक कन्फर्मेशन येणार आहे, याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुल म्हणून आलेला आहे, याला सिम्पली ओके करणार आहोत. ओके केल्यानंतर आता आता आपलं संपूर्ण काम झालेलं आहे मित्रांनो. आपल्याला डिडक्शनमध्ये फक्त मला एकच टॅब लावायची होती आणि अलाउन्सेसमध्ये कुठलीही टॅब वगैरे लावायची नाही. काढण्यासंदर्भात काही सूचना वगैरे आलेले नाही, त्यामुळे तिथे काहीच चेंजेस वगैरे करायचे नाही. तर मित्रांनो, इथे आपलं काम झालेलं आहे. आता इथून मी हे क्लोज करून घेणार आहे आणि क्लोज केल्यानंतर आता आपण जाणार आहोत परत पेरोल वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर परत पेरोल आणि पेरोलमध्ये गेल्यानंतर आता प्रत्यक्ष आपल्याला बिल तयार करायचं आहे. तर बघा, पेरोल जनरेशन व्ह्यू जे आहे यावर मी क्लिक करून घेणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर दोन टॅब आपल्यासमोर येणार आहे. एक असणार आहे जनरेट रिजनरेट पे बिल आणि एक असणार आहे व्ह्यू अप्रूव्ह डिलीट बिल. तर पहिलं जे आहे आपलं काम या पहिल्या टॅबमध्ये असणार आहे, तर यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. तर बघा, इयर इथे सिलेक्ट आहे, इथे मंथ आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, त्यावर आपण क्लिक करणार. क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर महिन्यांची यादी येणार आहे. तर आपल्याला एप्रिल महिन्याचं बिल बनवायचं आहे, याला मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इथे हा जो बिल ग्रुप आहे यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. बिल ग्रुप आपल्याला समोर येणार आहे, यावर टिक करून घ्यायचं आहे, सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आता तीन ज्या टॅब दिसत आहे यामध्ये जनरेट, क्लोज आणि रिसेट आहे. तर जनरेटवर सिम्पली क्लिक करायचं आहे. जनरेटवर क्लिक केल्याबरोबर आपलं जे पेबिल आहे मित्रांनो ते जनरेट झालेलं आहे सक्सेसफुली. याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. तर आता हे पेबिल मित्रांनो जनरेट झालेलं आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला आता हे जे रिपोर्टचा टॅब आहे यामध्ये जाऊन आपल्याला ते संपूर्ण चेक करून घ्यावं लागणार आहे. तर बघा, फॉरवर्ड करण्यापूर्वी आपल्याला चेक करायचं आहे. तर मी ऑल रिपोर्टमध्ये जातो. इथे ऑल रिपोर्टमध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला मंथ आणि इयर बाय डिफॉल्ट दिसणार आहे. इथे बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे, याला सिलेक्ट करून घेतो आणि शो रिपोर्ट जे आहे यावर सिम्पली क्लिक करून घेतो. तर बघा, शो रिपोर्ट करतो मी. शो रिपोर्ट केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इथे मेन रिपोर्ट म्हणून जे आहे यामध्ये आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. याला मी टिक करून घेतो. तिथे आता ज्या काही मेन रिपोर्ट आहे त्या दिसत आहे. तर त्यामध्ये आपल्याला कोणती रिपोर्ट पाहिजे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, आपल्याला इनर, बँक स्टेटमेंट आणि अक्वांटन्स रोल जे आहे यावर या तीन रिपोर्ट हव्या असतात. तर या एक एक आपण चेक करणार आहोत. इनरवर मी क्लिक करतो. इनरवर क्लिक केल्याबरोबर आपलं संपूर्ण बिल अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून हे काम करताना आपल्याला हे पी डी एफ स्वरूपात इथून सेव्ह करता येणार आहे अशा पद्धतीने, किंवा मग आपण स्क्रीनशॉटसुद्धा काढून याची पी डी एफ बनवू शकता. तर बघा, अगदी सहजपणे आपल्याला हे बिल बघता येणार आहे रिपोर्टमध्ये. तर हे झाली इनरची रिपोर्ट. त्यानंतर आपण परत येणार आहोत. त्यानंतर अक्वायडन्स रोल म्हणून आहे, यामध्ये क्लिक केल्यानंतर आपलं जे काही इतर कपाती आहे त्यासुद्धा इथे दिसणार आहे. एल आय सी वगैरे असेल, सोसायटी वगैरे असेल ते. त्यानंतर इथून सुद्धा बॅक आपण जाणार आहोत. त्यानंतर बँक स्टेटमेंट, बँक स्टेटमेंटमध्ये प्रत्यक्ष आपली रक्कम किती बँकेला जाणार आहे ते सुद्धा इथे दिसणार आहे अशा पद्धतीने. तर संपूर्ण आपलं बिल आता बरोबर आहे. तर आता इथून मित्रांनो मी याला क्लोज करून घेतो. क्लोज केल्यानंतर आपल्याला परत जायचं आहे पेरोलमध्ये, वर्कलिस्टमध्ये, वर्कलिस्टमधून पेरोल आणि पेरोलमधून आता पेरोल जनरेशन व्ह्यू जे आहे यामध्ये आपण परत क्लिक करणार आहोत. यामध्ये क्लिक केल्यानंतर सुरुवातीला मित्रांनो बिल जनरेट करण्यासाठी आपण पहिल्या टॅबमध्ये गेलो होतो. आता आपल्याला बिल फॉरवर्ड करायचं आहे, तर आपण या टॅबमध्ये जाणार आहोत. तर यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपलं बिल अशा पद्धतीने इथे दिसत आहे. याला फॉरवर्ड करण्यासाठी हे जे चेकबॉक्स आहे हा यावर आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. याला मी टिक करून घेतो आणि टिक केल्यानंतर इथे हे जे बिल आहे आता हे फॉरवर्ड आपण करणार आहोत इथून. तर बघा, फॉरवर्ड बिलवर क्लिक केल्याबरोबर तिथे बिल जे आहे ते फॉरवर्ड होणार आहे. तर बघा, आपल्याला आहे एक कन्फर्मेशन येणार आहे, याला सिम्पली ओके करायचं आहे आणि लगेचच पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत सहजपणे आपलं हे जे बिल आहे हे आपण मोबाईलवरून तयार केलेलं आहे आणि याला पूर्ण चेक करून आपण याला फॉरवर्डसुद्धा केलेला आहे. तर बघा, स्टेटस आता फॉरवर्डेड दिसत आहे, म्हणजे आपलं बिल हे सक्सेसफुली फॉरवर्ड झालेलं आहे डी डी ओ टूला म्हणजे बी ओ लॉग इनला. तर मित्रांनो, माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचं जे शालार्थ पेबिल आहे ते आपण कशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे बनवायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. कोणत्या टॅब आपल्याला लावायचा आहे, कोणती रक्कम वगैरे आपल्याला कपात करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.